यो बघ कसला आहे भेंडी, बघा सांगून सांगून भेंडी कसला आहे बघा. किधर भागेगा बच्चा, बच्चा किधर भागेगा. या बघा दोन झोलांच्या चिंबोऱ्या, ही पिशवी दिसते <laughs> बघा, अशी भरली टाईट चिंबोऱ्या बांधून. ये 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 यो बघ कतवायचं तिसरा ना. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दोन महिने झाले असतील जवळजवळ आपण काही व्हिडिओ टाकली नाही. तर आज आपण आलो चिंबोरी पकडायला. तर आपला हा खूप दिवसानंतर पहिला व्हिडिओ असेल. तर चिंबोरी आता आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात पण करू. तर चिंबोऱ्या पकडायला आलो, सोबत आपल्या आर्यन आहे, तो तिथं घास बांधते, आपल्याला बघायला भेटेल. आणि आपल्या सुरुवात केली ना जिथून आपण व्हिडिओ टाकायला तिथंच आलो, त्याच लोकेशनवर आलो. तर बघूया काय भेटेल काय नाही भेटणार ते बघायला भेटेल आपल्याला. तर चला कंटिन्यू राहा. तर हा बघा इथं आर्यन आहे, आर्यन घास बांधते बघा. घास बांधायची सुरुवात चालू आहे त्याची. कोंबड्यांचं पाय आणलं आणि पाखड घेऊन आलो ना आपण. हा बघा पाखड आहे इथं, याच्यात आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला आपण. आपण जास्त काय पगोले आणलं नाही, वीस किती आणलं, पंधरा ना, पंधरा आणले, पंधरा. आपण पंधरा पगोले घेऊन आलो. तर इथे थोडी जागा चेंज झालेली आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. ते आपण जसं टाकायचो ना आपण का कॉर्नरशी पगोल्या टाकायचो तसा राहिलेला नाही आता. तर आपण टाकताना बघू काय काय चेंजेस झाले तिथं. तर लागतील चिंबोऱ्या का नाही सांगता नाही, पण काढू आपण. तर पाणी भरायला झालेलं आहे सुरुवात, दोन जागेवर आपल्या पाणी आलेलं आहे. तर आपण पगोली टाकूया इथे. पाणी फुल पण झालंय बघा, इथे टाकूया एक पहिलीच. पाणी बघा कसं आलंय, आत्ता जस्ट उगरीनशी पालटलंय पाणी. तर दुसरी पगोली घेऊन चाललो. आपलं मेन अड्डा आहे ते उगरीवरचं दोन, तिथं लागतेच लागते चिंबोरी. बघा पाणी आलंय बघा पाणी. तर इथं अशी टाकून घेऊ आपण थोडीशी डगरीवर. हा ओके. या आत्ता ज्या दोन जागांवर टाकल्या ना आपण पगोल्या, त्या सोडून सगळ्या जागा टोटलचे टोटल नवीन आहेत. तर नवीन नवीन जागा तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता बघू. हे बघा आपलं पाखटाचं घास, बर्फ आहे बर्फ. चले पाणी करूया यांचा. भाईने घेतलाय पाणी, पिशवीन पाणी. बघा गडी कसा उभा आहे पिशवी घेऊन. <laughs> किती टाइम लागेल? जवळजवळ पाच एक मिनिटां होईल ना?
दहा मिनिट. हम्म.
पाच मिनिटां होईल मस्त नरम.
यो काय?
नाही यो यो पाकड आहे बघा मित्रांनो, कसला पाकड आहे माहिती नाही, माहिती असेल तर नाव सांगा. आणि ही मुशी आहे, पाकड बघा पाकड. हे चल तोर भाई, दगराचा हात वापर कर भेंडी हेल्ले. तर फायनली बघा खणक्या करून झालेला आमच्या, सात खणक्या केल्या ना काय रे?
हम्म.
आणि एक पाय एक्स्ट्रा ठेवलाय, जर पलवला बिलवला चिंबोर आधीच मोठा निघतात काय रे.
हम्म.
आता बघितलं नाही कधी दिवस काय आलोच नाही आम्ही. बांधते बघा घास बांधून दाखव एखादा मला. आर्यन भाईची स्टाईल.
गावात म्हणतात का?
मग भाई दणकेच घास आहे चिंबोरी भाई, वासा येईल. कुर्ला आला पाहिजे, कुर्ला जोरपचा कसा पाहिजे, काला काला नाही.
हम्म.
तर मित्रांनो पगोल्या टाकायला सुरुवात केली आम्ही, थोड्याशाच राहिल्या, बघा आता कशा टाकतो. तर मित्रांनो सगळ्या पगोल्या टाकून झाल्या, चालून जरासं बसतून का उपटाच्या त्या दोन तीन टाकलेल्या त्या,
बघू आता.
पहिले दोन टाकलेल्या त्या बघूया मग बसू. चला. अरे दोन आहेत, दोन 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 ठीकठाक मीडियम चिंबोरे आहेत बघा दोन, मस्त आहेत. पहिलेच सुरुवात. ठीक बघ, नाही बघ आत्ताच जस्ट टाकलेली हिला. मीडियम साईजच्या चिंबोऱ्या भेटतात बघा, मस्त भरलेले आहे काली काली. कुर्ला बघ कुर्ला, ही बघ दोन कुर्ल्या ये बाबा बाबा कसले आहेत बघ. वरती चल वरती चल आधी. कुर्ल्या बघ कशा आहेत दोन, या बघा कसल्या आहेत भरलेल्या, दोन्ही दोन्ही कॉर्नरला गेल्या कुर्ल्या कुर्ल्या. मित्रांनो टाकून आलो पगोल्या आणि तीन उचलून पण बघितल्या. पहिलीन दोन मीडियम आल्या, दुसरीने एक आली आणि तिसरीन दोन कुर्ल्या आल्या मोठ्या मोठ्या मस्त. तर पाच चिंबोऱ्या झाल्या आपल्याला. आपण काय जास्त अशा चिंबोऱ्या करायला नाही आलो, फक्त जेवासाठी बघायला आलो. तर दोनच उचलण्या करू आपण आणि घरी जाऊ. तर आता पाणी होऊ दे सगळे पगोल्यानं, दहा मिनिटं थांबू आणि जाऊ उचलायला. तर मित्रांनो सुरुवात केली न पहिलीच उकटणीला. आता पहिली पगोली उचलतो बघा. बॅटरी चालू आहे का रे? पहिलीच पगोली. आणखीच उरलं आहे बघ काहीतरी कुर्ले आहे, कुर्ली. पहिलीच पगोली आणि पहिलीच चिंबोरी. कुर्ली आहे भरलेली बघा, साईडची दिसते का थोडा लाल लाल. दुसरी पगोली खरप्या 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 काय यो बघ कसला आहे भेंडी बघा, सांगून सांगून भेंडी कसला आहे बघा.
आला नाही.
वरती तर वरती तर यो बघ कसला आहे. बघूया थोडासा धरून त्याला. त्या साईडच्या टांगऱ्या तुटल्या ना त्याच्या. ऐ ऐ ऐ यो बघ जवळ आहे थोडा. कसा आहे कुर्ला, मान दाखव. मस्त की कुर्ला भेटलेला आहे. घे ये, आई. मस्त आहे बघ, काली काली बघ भरलेली. परू नको भेंडी. काळा काला काळा काला. काय नाही बोललो नाही. पुढचे बघले शंभर टक्के बघ कुर्ले आहे. पलते पलतय, मस्त आहे, ठीकठाक आहे. आर्यन भाई उकटे पगोली. उचल उचल कार कार भेंडी. अरे अरे हाय कारली कारली भाईनी कुछ तो निकाला. सध्या मित्रांनो पाणी कमी आहे, त्याच्यामुळे इथं बारीक बारीक लागतात आपल्याला. या बघा तशी ठीकठाक आहे चिंबोरी. पाणी बघा काहीच नाही अजून दिसतंय बघा. मस्त लागली तरी. सगळ्या तर उचलून बघल्या, तीन पण बघूया परत. अरे बाबा बरे आलो उपटाला. कुर्ली बघा कुर्ली कसली मोठी आहे बघा कुर्ली. मस्त आहे की काम पच्चीस. अरे क्या भागा टार्गेट कुर्लास. येऊ बघ वा वा बाबा, दुसरा कुर्ला हे जागा होता. काय बोलशील? येऊ बघ, मान्ना दाखव खुजा, मानाव दाखव. येऊ बघा कसला आहे. याला धरून दाखवू आता. काय त्याला दाखवलं याला दाखव नाही ना जरा. चल हो उलटा. ए किधर भाग रहा है बच्चे? भाई दोनच मिनिटं झाले असतील ना जास्तीत जास्त. येऊ बघा कसा आहे काला झॉम्बी. येऊ बघ कसा आहे. तर मित्रांनो पहिली उचलणी झाली, मस्त चिंबोऱ्या भेटल्या. जाताना एक कुर्ला कारला तिथूनच, येताना पण कुर्ला तिथंच कारला. दोन कारला मोठं डायरेक्ट. ते बघा गोणी नाहीत चिंबोऱ्या, आर्यनने घेतल्या, गोणी नाहीत.
तर आता आम्ही बांधू चिंबोऱ्या, तुम्हाला काय डायरेक्ट लास्टला बघायला भेटतील. बांधताना काय दाखवू नये, मच्छर बिच्छर जाम इथे चावतंय. तर आता बांधतो ना आम्ही, तर चला नंतर डायरेक्ट भेटू दुसऱ्या उचलणीला. मित्रांनो पहिली उचलणी बघितली, चिंबोऱ्या मस्त भेटल्या त्यान, बांधून बिंधून साईडला ठेवल्या ना आपण. दुसरी उचलणी करायला आलो, तर चला आता दुसरी उचलणीला सुरुवात करू. जास्त काही नाही, सुरुवात आपली मस्त असते मीडियम पासून. अरे बाबा बाबा, ही बघा मस्त चिंबोरी पहिलीच. हम्म. मित्रांनो तिसरा कुर्ला करायला चाललो, तिसरा येले. तिसरा कुर्ला हा थोडासा छोटा आहे पण ठीक आहे. ते बघा काय रश्शा बिशान गुतलास असा हो ना थोडा बाजूला. हा आता बघा दिसतोय ना काला काला, हे बघा मस्त. मित्रांनो काला काला कुर्ला काढायचा आहे, काला काला. येले. काय कुर्ली अंड्यांची, पहिलीच भरभरीत अंड्यांची कुर्ली लागलेली आहे आपल्याला. बघू शकता ही बघा कशी लाल लाल दिसते बघा साईडशी. ओके मध्ये कुर्ला चाहिए आज जाओ. ही दोन दोन लवकर ये, लवकर ये, लवकर ये भेंचोदी. आपण कसल्या कुर्ल्या बाबा बाबा, एक अंड्यांची बघ कसल्या. ही बघ, ही बघ, ही बघ अंड्यांची बघ, अंड्यांची बघ, ही बघ, एक बघ, एकाव एक, एकाव एक, दोन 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 दोन, घे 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 टाकूया. ये, ये, लवकर ये, लवकर ये. किधर भागेगा बच्चू, विराज का हाथ है, विराज का. किधर भागेगा बच्चा, बच्चा किधर भागेगा, कैसा है बच्चा, ये देखो कैसा है बच्चा, उजला बच्चा किधर भागेगा बच्चा.
देखो.
आ, भाई भागता है. कसा पलत होता, कसा धरलाय, ह्यो बघ कसा आहे. हे आली ही बघ, ही पळालेली. हा ही मगाशी पळालेली अंड्यांची कडकडीत कुर्ली बघा कशी आहे. काम पच्चीस कशी आहे. ये चल कुर्ली भेंडी. ही बघ, ही पण अंड्यांची प्युअर. ही बघ कशी आहे अंड्यांचा माल बघ. ही बघ साईडशी बघ कसला दिसते बघ साईडशी. निकालेंगे कुर्ला. आणि आलेले आहे कुर्ली. कुर्ल्यांची लाईन लावलेली आहे आम्ही. ही बघा कुर्ली, आणि पकडलेली आहे हिला हाताने. ही बघ कुर्ली, कुर्ली. दुसरी उचलणी घेऊन आलो आणि त्या दोन उपटून बघायला काही आला नाही. शेवटची रनिंग बघूया.
और ये कुर्ला आजा. आणि काय कुर्ली, अंड्यांची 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 बघा कसले अंडी अंडी दिसते का लाल लाल साईडची कसली आहे बघा. या बघा दोन झोलांच्या चिंबोऱ्या, ही पिशवी दिसते <laughs> बघा अशी भरली टाईट चिंबोऱ्या बांधून. आर्यन बसला इथं. <laughs> ही बघा पिशवी. आणि दोन उचलल्याच करून घरी जाणार होतो, विचार केला लागताना तर ठेवूया. आता डायरेक्ट कारीच घेतून चिंबो या पगोल्या कारीच घेतून डायरेक्ट न घरी जाऊ न घरी तुम्हाला चिंबोऱ्या टपान ओतून दाखवू आपण, म्हणजे टपान ओतून बघू किती भेटल्या ना आपल्याला. तर आता चला शेवटची उचलणी घेऊ. पगोले उपटायची सुरुवात आणि पगोल्या कारीत पण घेतून डायरेक्ट माकलून घ्या. काहीच नाही. ये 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 यो बघ चौ कितवा इथं तिसरा ना, यो बघ इथं म्हणजे चौथा म्हणजे तिसरा दणक्या इथं.
हम्म चौथा.
यो बघ कसा आहे, काला काला कारलाय, काला काला कसा आहे दणक्या कुर्ला. याला हाताने हे ठेवूया. चालू कर चालू कर. ये काहीतरी अरे कुर्ली आहे ही बघ मस्त आहे फुगोटनवाली. ही बघ कशी आहे बघ कुर्ली, पालन आणि पालन फुगोटवाली कुर्ली. अच्छा आली आली अंड्यांची आली. ही बघ ही बघ कसली अंड्यांची आहे बघ. बाबा बॅटरिक हॅट्रिक कसली आहे बघ, मोठीची मोठी. ये बाबा परत दोन. या बघा दोन आहेत मस्त. भांडणं करतात भांडणं. एक कुर्ली आहे मस्त आणि एक मीडियम आहे. कर या कर. हाय हाय ये. लाल लाल कुर्ला आलाय बघ. येऊ बघ कसा लपलाय पालन. येऊ बघ पूर्ण लाल आहे बघ कसा आहे लाल लाल. हाय काहीतरी दोन आहे ती. लवकर ये लवकर ये लवकर ये. बाबा बा कुर्ला कुर्ली बघ. बाबा बा कुर्ला बा, अंड्यांची कुर्ली आणि ह्यो कुर्ला कशी आहे जोडी. घे लवकर.
ए वन जोडी.
अरे ओ बाय कुर्ली, अजून एक कुर्ली घे बस कुर्ले हा बघ. चालू.
ही बघा भनेर, भनेर बघा भनेर, ही बघा हे पळाली. कुर्ला चाहिए आ जाओ भाई, दिला दूं. बाबा अंड्यांची कुर्लेलीन बघ, ही बघ अशी वाटे मेलीन कशी बसलीन बघ.
हम्म.
अरे भाई आता आला लागली.
अरे तेरी.
हा कर कुछ बोलूंगा तो विवाद हो जाएगा मेरा.
हम्म, आता कसा? हम्म.
एक और कुर्ला मांगता है भाई. काय आहे ठीकठाक चिंबोरी, पहिल्यांदा छोटी चिंबोरी इथे.
हाय मीडियम.
चिंबोरी तर हाय शंभर टक्के आहे. ही बघ अंड्यांची कुर्ली आहे, ही बघ. हे झाडा इडा आले.
कलशी होता तो एकला.
ही बघ कसले आहे बघा अंड्यांचा माल. चलो शेवटची पगोली आहे, बघूया काय येते. आलाच पाहिजे काहीतरी. ही बघ अंड्यांची प्युअर अंड्यांची कुर्ली, प्युअर अंड्यांचा माल कसा कारलाय आता. तर मित्रांनो सगळ्या पगोल्या काढून झाल्या. या बघा या गोणींची मोऱ्या आहेत आपल्या आणि पगोल्यांचं गठ्ठा आपलं. आता घरी जाऊ आणि बघू किती चिमोऱ्या भेटल्यान. तर चला घरी जाऊ. तर मित्रांनो आता जस्ट घरी आलो. आपण काहीतरी दहा वाजता गेलतो, आता दोन वाजलन. एवढा टाइम झाला आपल्याला यावाला सगळा सेटअप मारताना. तर चिंबोऱ्या बघा आता आर्यन वतून दाखवल आपल्याला. आर्यन आपला हे बघा पिशवी बघा चिंबोऱ्यांची. चिंबोऱ्या चिंबोऱ्या यांच्याने एक दोन आहेत अजून. या बघा चिंबोऱ्या कशा आहेत. कुर्लं काय ते कुर्लं कसं खळीत आहेत, काले काले. वरती वरती आवाज जाते. काय कुर्लं कुठे आहे कुर्लं? हे खाली बिली लपलं. कशा आहेत चिंबोऱ्या?